ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. ज्ञानेश्वरीच्या 11व्या अध्यायाचं विषयानुरोधाने समालोचन, भाग 9. भगवंतांचं विश्वरूपच श्रेष्ठ असल्याचं अर्जुनाला सांगणं व कृष्ण रूपात प्रकटणं. ओव्या आहेत 609 ते 672. अर्जुनानं सांगितल्याप्रमाणे भगवंत अर्जुनासमोर चतुर्भुज रूपात पुन्हा प्रकट झालेले आहेत. विश्वरूप दिसणं कसं दुर्लभ आहे व ते अनन्य भक्तीनेच कसं पाहता येतं याविषयी श्रीकृष्णांचं अर्जुनाला निवेदन. निजरूप जे कोणाला कधीही पाहायला मिळालं नाही ते रूप भगवंतांनी अर्जुनाला दाखवलं होतं. परंतु ते रूप आवरून धरा हे अर्जुनाचे बोलणे ऐकताच भगवंतांना आश्चर्य वाटलं, कारण ते रूप सर्वश्रेष्ठ होतं. भगवंतांनी आपला जीवच जणू अर्जुनाला अर्पण केला होता. जाहली प्रसन्नता आमुची वेडी अशा शब्दात ज्ञानदेवांनी भगवंतांच्या अर्जुन प्रेमाचं वर्णन केलेलं आहे. आपले हे माये पलीकडील स्वरूप असून कृष्णादिक अवतार हे तेथूनच होत असतात असं श्रीकृष्णांनी सांगितलं. ज्ञानदेव त्या तेजाचे वर्णन करताना म्हणतात की हे ज्ञान तेजाचे निखिळ, विश्वात्मक केवळ, अनंत हे अढळ आद्य सकळ. ते स्वरूप म्हणजे केवळ ज्ञानतेज असून तेच सर्वांचं मूळ आहे आणि ते कोणत्याही साधनाने प्राप्त होणार नाही. भगवंतांनी वेद, यज्ञ, शास्त्रपठन, दान, कर्म या सर्व गोष्टींनी ते स्वरूप प्राप्त करता येणार नाही असं सांगितलं. तर ज्ञानदेवानी त्या साधनांची मर्यादा काय आहे ते सांगितलं. वेद त्याचे वर्णन करायला गेले, पण नेती नेती म्हणून गप्प बसले. यज्ञांची मजल तर फक्त स्वर्गापर्यंतच. साधकांनी तर ते रूप पाहता येणार नाही असं ठरवून टाकलं आणि त्याचा नादच सोडला. सत्कर्मे सत्यलोकापर्यंत जाऊन पोचली. तप त्या रूपाचा उग्रपणा पाहू शकलं नाही. एकूण सर्व साधने या रूपापर्यंत पोचत नाहीत, परंतु जे रूप ब्रह्मादी देवतांनाही पाहायला मिळत नाही ते रूप भगवत कृपेमुळे अर्जुनाला पाहायला मिळालं. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतात की तू या विश्वरूपाची भीती बाळगू नकोस. अर्जुनाचं हे वागणं म्हणजे अंग सोडून सावलीला आलिंगन देण्यासारखं आहे. वास्तविक हेच रूप खरं असल्यामुळं त्याचीच उपासना करायला हवी. कंजूष मनुष्याचे चित्त जरी तो बाहेर हिंडत असला तरी आपल्या ठेव्यापाशी असतं, किंवा पक्षिणी जरी बाहेर हिंडत असली तरी तिचे लक्ष आपल्या पिल्लांपाशी असतं. तसंच त्याकडेच सदोदित लक्ष लावले पाहिजे. ज्ञानदेवांचे भगवंत अर्जुनाला सांगतात की येरे वरिचिलेनी चित्ते बाह्य सख्य सुखापुरते भोगी जो का श्रीमूर्ती ते चतुर्भुज. अर्जुनाने बाह्यातकारी चतुर्भुज रूपावर प्रेम करावं, पण अंतःकरणात मात्र ते विश्वरूपच सुदृढ धरावं.
हे विश्वरूपाचं श्रेष्ठत्व सांगून भगवंतांनी पुन्हा चतुर्भुज रूप धारण केलं. ते रूप पाहताच अर्जुन सुखावून गेला व आपला आनंद त्याने व्यक्त केला. तेव्हा श्रीकृष्णांनी पुन्हा एकदा विश्वरूपाचं श्रेष्ठत्व अर्जुनाच्या मनावर ठसवलं. श्रीकृष्णांच्या या सर्व विवेचनावरून एक शंका निर्माण होते की हे रूप जर सर्व साधनांना अप्राप्य आहे तर तिथेच लक्ष ठेवायला श्रीकृष्ण का सांगत आहेत? जर ते दिसणारच नसेल तर तिथे लक्ष राहीलच कसं? याचे निराकरण करताना भगवंतांनी सांगितलं आहे की भक्त्या अनन्य शक्य. अनन्य भक्तीने हे रूप जाणणे, पाहणे व त्या स्वरूपात लीन होणे शक्य आहे. भक्तीने भक्त परमात्मा स्वरूपाशी ऐक्य पाहू शकतो. शेवटी भक्ताने कसं वागावं ते भगवंतांनी सांगितलेलं आहे. भक्ताने आपली कर्मे केवळ परमेश्वरा प्रित्यर्थच करावीत. एका परमात्म्याव्यतिरिक्त त्याला काही अन्य प्राप्तव्य असता कामा नये. सर्व प्राणी मात्रांविषयी त्याच्या मनात मित्रभाव असला पाहिजे. अशा गुणांनी युक्त भक्त तो खरा भक्त. असा भक्त परमात्मा स्वरूप ओळखून त्याची भक्ती करतो आणि मग तो परमात्मा स्वरूपच होऊन राहतो. नंतर ज्ञानदेवानी त्या रूपातील कोणतं रूप श्रेष्ठ आहे असे विचारण्याचे अर्जुनाच्या मनात आलं असं सांगून पुढील अध्यायाचा उपोद्घात केलेला आहे. आता काव्य सौंदर्य, ज्ञानदेवांनी रंगवलेली व्यक्तिचित्र, ज्ञानदेवांची इतर काही वैशिष्ट्य या दृष्टीनं या अध्यायाचं समालोचन आपण उद्या पाहू.